टाचण क्रमांक दोन, इयत्ता पाचवी, संकल्पना प्राप्ती प्रतिमान. एक. ध्येय. अध्यापन प्रतिमान प्रक्रिया पद्धतीने विद्यार्थ्यांना विशेषण ही संकल्पना शिकविणे. दोन. विद्यार्थ्यांना स्वतः संकल्पना शिकविण्यास समर्थ करणे. उद्दिष्टे. विद्यार्थी संकल्पनेचे वैशिष्ट्ये वर्णन करतात. विद्यार्थी सल संकल्पनेचे नाव सांगून त्यांची व्याख्या करतात. विद्यार्थी संकल्पनेची अनिर्देशित उदाहरणे बरोबर ओळखतात. विद्यार्थी संकल्पनेची नवीन उदाहरणे सांगतात. विद्यार्थी संकल्पना संपादन करण्यात होणाऱ्या विचार प्रक्रियेची पृथक्करण करतात. पूर्वज्ञान. विद्यार्थ्यांना शब्दांच्या आठ जातींपैकी नाम व सर्वनाम या संकल्पना माहीत आहेत. संकल्पनेचा प्रकार, माध्यम, आराखडा, शब्द. संकल्पनेचे नाव, विशेषण. संकल्पनेचे श्रेणीनुसार पृथक्करण. शब्दांच्या जाती विकारी, अविकारी. विकारीमध्ये नामे, सर्वनामे, विशेषण, क्रियापदे. अविकारीमध्ये क्रियाविशेषण, शब्दयोगी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय. विशेषण या घटकामध्ये गुणविशेष, संख्याविशेष, सार्वनामिक विशेषण अशी विशेषणे आहेत. संकल्पनेचे लक्षण. विशेषणाबद्दल किंवा विशेषण नामाबद्दल विशेष माहिती सांगतात. विशेषणे नामाची व्याप्ती मर्यादित करतात. विशेषणे विकारी शब्द आहेत. संकल्पनेची व्याख्या. नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा, नामासह येणारा, विभक्ती प्रत्यय नसलेला आणि नामाचा व्याप्ती मर्यादित करणाऱ्या विकारी शब्दास विशेषण असे म्हणतात. आशय. होकारार्थी उदाहरणे यांची यादी पाहूया. नागपुरी संत्री गोड असतात. मला कडू कारले आवडत नाही. यावर्षी आंबे चौपट महाग झाले आहेत. केशव तिसऱ्या मजल्यावर राहतो. माझी स्कूटर निळ्या रंगाची आहे. मीना म्हणजे बोलकी बाहुली आहे. माझे कापड दुकान आहे. नारायण पुस्तक विक्रेता आहे. नकारार्थी उदाहरणे पाहूया. विश्वास परीक्षेत उत्तीर्ण झाला. देवा, तू मला क्षमा कर. जगात गरिबांना मान मिळत नाही. तू रडत तू रडत का आहेस? आपण सर्व उद्या सिनेमाला जाऊ. शंकर अभ्यास करतो. कांता खेळावयास गेली. स्वयंपाक चांगला झाला होता. नामनिर्देशित उदाहरणे. नागपुरी संत्री गोड असतात. होय. देवा, तू मला क्षमा कर. नाही. यावर्षी आंबे चौपट महाग झाले आहेत. होय. शंकर अभ्यास करतो. नाही.
नामनिर्देशित उदाहरणे. माझी स्कूटर निळ्या रंगाची आहे. होय. विश्वास परीक्षेत उत्तीर्ण झाला. नाही. माझे कापड दुकान आहे. होय. जगात गरिबांना मान मिळत नाही. नाही. केवळ केशव तिसऱ्या मजल्यावर राहतो. होय. आपण सर्व उद्या सिनेमाला जाऊ. नाही. शिक्षक विद्यार्थी कृती. पायरी एक. शिक्षक हेतू निर्देश करतात. आज मी तुम्हाला मराठी व्याकरणातील एक संकल्पना शिकवणार आहे. ही संकल्पना शब्दाच्या जाती, विशेषतः विकारी शब्दांच्या जातीशी संबंधित आहे. पायरी दोन. शिक्षक संकल्पना अध्यापन. शिक्षक प्रतिमानांची कार्यपद्धती उदाहरणासहित समजावून सांगतात. उदाहरणांसाठी पाळीव प्राणी ही सोपी संकल्पना स्पष्ट करतात. पायरी तीन. शिक्षक नामनिर्देशित उदाहरणांचा पहिला संच विद्यार्थ्यांना दाखवितात. शिक्षक विद्यार्थ्यांना होकारार्थी व नकारार्थी उदाहरणांचा काळजीपूर्वक विचार करावयास सांगून संकल्पनेबाबत परिकल्पना तयार करण्यास सांगतात. पायरी चार. विद्यार्थी संकल्पनेबाबत परिकल्पना तयार करतात. विद्यार्थी परिकल्पना सांगतात. शिक्षक त्याची नोंद फळ्यावर करतात. परिकल्पना संकल्पनेच्या संदर्भात येत नसल्यास शिक्षक विद्यार्थ्यांना स्मरण देतात. मुलांनो, संकल्पना कोणत्या पाठ्यविषयाशी निगडीत आहे हे लक्षात घ्या. परिकल्पना तो संदर्भ लक्षात घेऊन सांगा. पायरी पाच. शिक्षक नामनिर्देशित उदाहरणांचा दुसरा संच विद्यार्थ्यांना दाखवितात व विद्यार्थ्यांना त्यांची परिकल्पना या दुसऱ्या संचातील उदाहरणांच्या संदर्भात पडताळून पाहण्यास सांगतात. पायरी सहा. विद्यार्थी दुसऱ्या संचातील उदाहरणांच्या सहाय्याने त्यांच्या परिकल्पना पडताळून पाहतात. यासाठी शिक्षक खालील सूचक प्रश्न विचारतात. होकारार्थी उदाहरणातील समान व महत्त्वपूर्ण वैशिष्ट्ये कोणती आहेत? दोन. होकारार्थी उदाहरणे नकारार्थी उदाहरणापेक्षा वैशिष्ट्यांबाबत कशी वेगळी आहेत? तीन. शिक्षक परिकल्पना निश्चित करतात. पायरी सात. विद्यार्थी संकल्पनेचे नाव सांगतात. शिक्षक विद्यार्थ्यांना संकल्पनेचे नाव सांगण्यास सांगतात. पायरी आठ. विद्यार्थी संकल्पनेची व्याख्या सांगतात. शिक्षक सूचक निवेदन करतात. प्रथम होकारार्थी उदाहरणातील समान व महत्त्वपूर्ण वैशिष्ट्ये सांगा. विद्यार्थी संकल्पनेची वैशिष्ट्ये सांगतात. शिक्षक फलकावर त्यांची नोंद करतात. विद्यार्थी व्याख्या तयार करतात व सर्व वैशिष्ट्यांचा त्यात समावेश करतात व संकल्पनेची व्याख्या सांगतात. शिक्षक सुधारित व्याख्या पुन्हा सांगतात.
अनिर्देशित उदाहरणे. मला कडू कारले आवडत नाही. तू का रडत आहेस? नारायण पुस्तक विक्रेता आहे. मीना म्हणजे बोलकी बाहुली आहे. कांता खेळावयास गेली. स्वयंपाक चांगला झाला आहे. आवश्यक वैशिष्ट्ये. नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द. विशेषण नामाची व्याप्ती मर्यादित करतो. विशेषण हा विकारी शब्द आहे. विशेषण नामासह येतो. विशेषणास विभक्ती प्रत्यय लागत नाही. अनावश्यक वैशिष्ट्ये. विशेषणदर्शक नाम शब्द नाम शब्दाच्या आधी किंवा नंतर असला तरी त्याने विशेषण या संकल्पनेत फरक पडत नाही. पायरी नऊ. शिक्षक अनिर्देशित उदाहरणांचा तिसरा संच दाखवितात. शिक्षक विद्यार्थ्यांना होकारार्थी व नकारार्थी उदाहरणे ओळखावयास सांगतात. पायरी दहा. विद्यार्थी अनिर्देशित उदाहरणातील नकारार्थी व होकारार्थी उदाहरण ओळखून आपल्या उत्तरांचे समर्थन करतात. पायरी अकरा. विद्यार्थी संकल्पनेची होकारार्थी व नकारार्थी स्वतःची उदाहरणे देऊन त्याबाबत समर्थन करतात. शिक्षक कथन: तुमच्यापैकी एका विद्यार्थ्याने संकल्पनेचे उदाहरण सांगावे व उरलेल्यांपैकी कोणाही एकाने ते उदाहरण होकारार्थी किंवा नकारार्थी आहे हे ओळखून आपल्या उत्तराचे समर्थन करावे. पायरी बारा. शिक्षक संकल्पना संपादन करताना होणाऱ्या विचार प्रक्रियेची जाणीव विद्यार्थ्यांना करवून देतो. त्यासाठी खालील प्रश्न शिक्षक विचारतात. नामनिर्देशित उदाहरणांचा पहिला संच अभ्यासल्यानंतर तुम्ही कोणती परिकल्पना तयार केली? दोन. ही परिकल्पना कोणत्या निकषावर तयार केली? उदाहरणांच्या वैशिष्ट्यांवर किंवा संकल्पनेच्या परिकल्पनेवर? ना तीन. नामनिर्देशित उदाहरणांचा दुसरा संच तुम्ही अभ्यासला तेव्हा तुमची परिकल्पना कशी पडताळून पाहिली? चार. कोणत्या वैशिष्ट्यांवर तुम्ही उदाहरणांचे पृथक्करण केले? पाच. संकल्पनेची कल्पना तुम्हाला केव्हा आली? धन्यवाद.